नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. वैजापूर तालुक्यातील बळेगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आज प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झाला. प्रथम ग्रामपंचायत व आरोग्य उपकेंद्र येथे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर प्रांगणात शाळेचे मुख्याध्यापक श्री सोनटक्के सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळेस सदाशिवराव कदम विद्यालयातील मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थीही उपस्थित होते. तसेच गावातील पालक, महिला पालक, शेतकरी, तरुण वर्ग, प्रतिष्ठित नागरिक, वयोवृद्ध नागरिक, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, शाळेतील सर्व कर्मचारी या प्रजासत्ताक दिनास उपस्थित होते. या प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी भाषण, गीत, वृक्ष लागवडीबद्दल नाटिका, प्लास्टिक बंदीवर नाटिका असे सांस्कृतिक कार्यक्रमातून उपस्थित सर्व पालकांचे व गावकऱ्यांचे मन जिंकून घेतले. बाल आनंदनगरीमध्ये स्वतःचा स्टॉल लावून जास्त नफा मिळालेल्या विद्यार्थ्यांना साई शेतकरी गटातर्फे प्रमाणपत्राचे वाटप गटाचे अध्यक्ष व सदस्य यांच्यातर्फे करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ईश्वर ठुबे सर यांनी केले. आभार प्रदर्शन उबाळे सरांनी केले. तांबडा मॅडम, वाडिले सर, रणयेवले सर, सूर्यवंशी सर यांनी चार प्रकारे सर्व कार्यक्रमाचे नियोजन करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. indianews28 Vaijapur तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.